हा हा ना.
हाय हाय हाय. सोन्या कर्जतला येतो? नाही नाही, कर्जतला नाही, उद्या फेर आहेत बैलाला.
तो थोडे कर्जतला.
सोन्या बाय किंग उद्या कोणासोबत आहे पळणार? उद्या दोन फेऱ्या आहेत बैलाला. पाखऱ्या येणार आहे की नाही? पाखरे आता काय माहिती काय लवकर येणार नाही वाटतं, कारण की तिथं मैदानात चांगला पळतोय. जागा चेंज म्हणजे आज आता धुतलाय ना, दुसरी जागेवर बांधलाय, ओला होईल म्हणून.
का खूप
फाजीलराव सोन्याचा आहे का? हो हो. दादा, आता जोकरची तब्येत कशी आहे? चांगली आहे. छोटा बकासूर नाव नाही ठेवलं अजून, नावच काय ठेवलं नाही, मीच फक्त छावा नाव ठेवलंय. बाकी जे ज्यानं आता काय बारसा होईल तेव्हा जो नाव पडेल तो ओरिजिनल आणि उर्फ नाव छावा राहणार आहे त्याचा. सोन्या कर्जतला नाही येणार आहे मित्रांनो, उद्या पलायचं आहे म्हणून, नाही तर आणला असता. दुसरा काय माहिती आता, उद्या अड्ड्यात गेल्यावरच समजेल.
कर्जतला बा हा येतोय.
फाजीलरावकडे ना.
काय?
माझ्याकडे नाही आहेत सुट्टे पैसे.
कर्जत कर्जतला तो चालेल ना.
चारशे देईन.
बिनजोड नाही मित्रांनो, फेरा आहे फेरा.
पाचशे ना माझ्याकडे चारशेच आहे.
उद्या आहे का अड्डा? उद्या अड्डा इताडे भिवंडीला आहे.
ए सुमित, ये ना, कल्याण मारतो ना आपण.
राहू दे ना, रातचे करू ना.
अरे मारू ना आता.
अजून बारशाची तारीख काढली नाही. उद्या बकासूर मुंबईला आहे का काय माहिती, असेल.
नाही माहिती रे बाबा, आपल्याला काहीच माहित नसतं.
गाडी म्हणजे आपण जाऊ अड्ड्याला का तोच नाही काय
वेताडेला जाणार आहे का? हो जाणार आहे.
सहा वाजता
खुल्या मित्रांनो घाटावर आहे भाई.
मला एकच वाजता जायला लागेल मला.
उसवण्याच्या अड्ड्यात पण फेरा द्यायचा आम्हाला, सोन्याला बघायला यायला भेटेल.
चला वाजता काय उठा ना सहा वाजता.
ते
अं, बघू आता उद्या दोन फेरेत, मग लवकर नाही, मग
दहा अकरा बारा वाजता
कोण
थोड्या वेळात, थोड्या खूप
कोणा उठायला
माझ्या उठत नाही.
दिवसानंतर निघेल मग.
किती वाजता माहिती आहे का? साडेबाराला उठलो, साडेबारा पंधरा पंधरा मिनिटं जागा जागा लागलो, परत झोपलो.
उद्या छोटा सोन्या आहे का? आहे आहे, उद्या छोटा सोन्या पण आहे.
डायरेक्ट चार वाजता उठलो. डायरेक्ट दुपारचे उठतो मी, संध्याकाळचे नाही दुपारचे. रोजचे झोपतो एक सकाळचे, एक दुपारचे एक.
छोटा सोन्या कोणासोबत आहे? छोटा सोन्या शंकर सोबत आहे.
आणि त्यांना मथुरची एवढं पडणार आहे.
पाखऱ्या येणार आहे का नाही काय माहित नाही आता.
त्यांना याला तो कोण माहिती
ते बोलले दोन
तुझ्या
कोण नाही
चांगला पायरा करा छोटा, आता चांगलाच केलाय, बघू काय करतात.
गुपित गुपित
गुपित गुपित तू मना नको सांगू गुपित.
शंकर दादा ना मित्रा दुसरा
गणेशचा बैल आहे. आता भादऱ्या तू
त्या आईला तारा बरोबर बरोबर होती माहिती बरं.
बाजूच्या गावातला आहे, बाजूच्या गावातला आहे मित्रांनो.
आता भादऱ्या तू
ए धया डाल खाना झाले बनवून. पाखऱ्या फॉर्म मध्ये आहे खूप घाटावर, हा म्हणून लवकर इथे हाणत नाही. इथे पैरे शर्ती पण होत नाही लवकर मित्रांनो.
बैल
मी बघू
फेरा एक मला वाटतं ना त्या सोन्यासोबत आहे.
मेन धरलोच नाही नसतो तुला मला माहित मला.
कोण घेऊ भिवंडीचा का? नाही रे, कोणगावचा नाही, बाजूच्या गावातला. अरे बाबा हो, सुमितला मरला असता त्याने.
गपरा
सोन्याच्या पिल्ल, अरे ए
मला कोणाला माहिती
बडीला बैल द्यायला पाहिजे.
सोन्याच्या पिल्लाचा रंग गायला बघून तसा झाला आहे.
नाटक करू नको
हा का? नाही पण सोन्याचा पण तसाच आहे मित्रांनो, बघा थोडं थोडं डाग डाग आहे, होईल नंतर तो.
मागे बैल.
वासराचे नाव वेग वेगळा, मी छावा नाव ठेवला त्याचा. सोन्या सोन्यासोबत आहे. नाही ना, त्या हात लाव ना.
ते तुला कुठं भेटतं पेपर तो गाडी नावावर करायला गाडी हा कुठं भेटेल
कसला पेपर? हा स्टॅम्प पेपर.
काल कधी दुपारी आलता का तू?
कुठली गाडी नाव करायची?
स्कूटी
कोणची
माझ्या नावावर करायची.
आज कर्जतला बघायची इच्छा होती सोन्या.
कोणची स्कूटी?
नाही मित्रा, कर्जतला नाही, उद्या बैल पलवायचा ना
कुठली
त्याला नेले नवीन स्कूटी
म्हणून कर्जतला.
बाबा?
का ना काळात ती चारशे
कुठली स्कूटी?
हा आता थोड्या दहा पंधरा
वीस
चारशे वीस.
मिनिटानंतर काढू बाहेर.
हा
फुल फला बाई
चारशे वीस
Zero two four zero.
मरतो तो तुला सुमित.
गप्पास ना
भुंगावर फेरा काढा. अरे भुंगा आजारी आहे मित्रा, शिंग घालतोय.
जा ना, जा ना.
हा दारिद्र्य करून कुठे
किती वाजेपर्यंत येणार आहे सोन्या? का नाही येणार मित्रांनो कर्जतला सोन्या. जा ना जवळ अजून.
नको.
नाही टेप टाकणार, जा जवळ. नाही मारणार, जा ना जवळ. Hi bro, hi hi. Sonarpada bus स्टॉपवरून गोटा कसा यायचा? अरे सोनारपाडा बस स्टॉपच्या पुढे जायचा.
आता सोड ना.
अं, या- इथे अं, रसीला हॉटेलच्या पुढे. छोटा ना पिसले. अरे मी तो मारतो लय. विजयानं बसलेले आताच गेले दहा मिनिटं पहिले. खोलतं तू आण खाना आण पहिला. काय नवीन माणसांना मारतो. गुल्या मस्त पलतोय. हा पलो होता इथं पण पाहिजे तसा पलत नाही म्हणून वासरं शिकवा. नाही उचल उचलणार नाही, असंच फक्त तेवढं मस्तीमध्ये आहे ना आता. जाम दिवस फेरे नाही ना, बसून आहे त्याच्यामुळे असं करतोय. सुंदर त्याचं नाव मोंट्या होता ना, त्याचं नाव सुंदर ठेवलं.
कोणता ना म्हणतो? हा
वासरू कुठे आहे वासरू मित्र? ए! <laughs> कैसा लगा मजाक? का उसाकला का रे जोराने?
किती येऊन इथं बसला.
बघ ना कसा काजू.
नाही रे, तो जाम दिवस बसून आहे ना म्हणून.
व्हिडिओ काढू.
ये ना या साईडला आहे ना पुढं.
थांब आता व्हिडिओ चालू होतो
टाकू टाकू मित्रांनो, शिर्डीच्या वासराचे व्हिडिओ पण टाकतो.
टाक आता याला टाक खायला. तुम्ही टाप खोले याची.
येतील मित्र, येतील उद्या नाना येतील. नाना आमचा बॉस आहे. अं, वि- लक्ष्मण ड्रायव्हरकडनं तो वासरू आणला इथे, ते पण विजय ड्रायव्हरकडेच आहे. राहू दे रे, खाऊ दे रे, आण काना टाक.
याला टाका.
त्याला टाकते.
हा.
नाही नको. गोट्याजवळ कोणतं स्टेशन नाही मित्रांनो. डोंबिवली स्टेशनवरून उतरला ना सोनारपाडा सांगितला की.
जे नाव आहे ते ठेवायचं. सुंदर बऱ्याच जणांच्या मॉन्ट्या मित्रांनो तुम्हालाच आवडला नाही त्याला, आता आम्ही तरी काय करणार.
मला काल विचारलेलं
जयेश दादा कुठे आहे? घरी आहेत भावा. नाद महाराष्ट्राचे व्हिडिओ टाकले तो वाचतो बघ. बघतो बघतो. सुंदरपेक्षा मोंट्या भारी नाव होता थोडा वेगळा. असं काय नाही, मोंट्या ठेवू त्यात काय.
काय भाऊ आहे तुझ्या घाललं तिकडं
जोकरला मुंबईला ना येऊ का आता दादा फोटो काढा
बस काय यार.
बघ तुझ्या आईची गांड तुझ्या.
आता ये ना. सोनारपाडा ईस्टला आहे मित्र, ईस्ट. जिगर नाव ठेवा. ओके छावा दाखवतो दाखवतो थांबा. निंबाळकरचा सर्जाची आई खरेदी करा बनवडीमधून.
अरे तुला बोललो तिथं शोधू सगळे तुला.
आता आवाज नाही पण आता हा बोलला.
असेल बकासूर चांगल्या पायऱ्यात असेल.
काय गाडी
समशेर ठीक आहे, चांगलं नाव आहे. बघू आता काय ठेवतात तर. यायचा ॲड्रेस सोनारपाडा अन्नपूर्णा हॉटेल.
औषध तसं माणसं गावान दिला फोन आवाज द्यायला.
दाखवतो दाखवतो थांबा मित्रांनो. एक बैल आतमध्ये घेतला ना, गाईला पण घेतो आणि दाखवतो.
तो कोंबडा फक्त तुला तुलाच बनवतो, आम्हाला बनवणार नाही.
जमले का शर्यत बकासूर वर्सेस मथुर? नाही जमणार शर्यत.
कोंबडा फक्त तुलाच भेटेल, मला काही आम्हाला काही भेटणार नाही दुसरं दिल्यावर.
लक्ष कोणतं आहे?
सुंदर आणि सोन्या पळालेला आहे मित्र, येतोय का आता लगेच आपण? ये आता यायचं असेल ना. देवरुंगचा का? हा देवरुंगचा एजंट ओपी.
कसं चालतंय
उद्या होम ग्राउंड बकासूर.
बघ रे.
अरे गुगल मॅपवर टाका मित्रांनो, लगेच भेटेल.
कसं कामाला
उद्या सकाळी इथनं सातला जाईल बैल. गुलाल नाव ठेवा नका मित्रांनो, असं काय ना. कोणासोबत आहे? अरे एक सोन्या एक सुंदर सोबत फेरा.
हा, मी वरून तिथं
बारशाची अजून तारीख नाही काढली, बघू कधीतरी येईल योगायोग. काल व्हिडिओ टाकले होते बैला ना.
हो, बरोबर सांगतो.
अरे भाई अरे काय रिप्लाय देऊ? छावा दाखवतो मित्रांनो, थांबा ना.
फुल शिलाई करा असं. परत सकाळची बैल परवाचा.
हे लावला का फॅन?
याला ओरडता.